मागच्या क्लासमध्ये व्यवस्थापकीय शैलीचे प्रकार, सामान्यतः व्यवस्थापकीय शैलीचे तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केलं जाते. यामध्ये सर्वसावर आधारित असे व्यवस्थापन शैलीचे तीन भागामध्ये वर्गीकरण करण्यात येते. यापैकी पहिला भाग आहे तो म्हणजे एकतांत्रिक व्यवस्थापन शैली. एकतांत्रिक व्यवस्थापन शैली ही फार जुनी अशी व्यवस्थापन पद्धती आहे. म्हणजे खूप अगोदरच्या काळापासून, सुरुवातीच्या काळापासून या शैलीचा वापर होत आहे. अधिकारांचे केंद्रीकरण झालेले असते. सर्व अधिकार हे एका व्यवस्थापकाच्या हातामध्ये एकवटलेले असतात. म्हणूनच याला एकतांत्रिक, एक म्हणजे एकट्याच्या हातामध्ये सर्व, जे व्यवस्थापक स्वतः निर्णय घेतात, सर्व अधिकार स्वतःजवळ ठेवतात, सहाय्यकांना फक्त आदेश देतात, सहाय्यकांच्या कार्यावर नियंत्रण ठेवतात व जे कर्मचारी काम करणार नाहीत अशा काम न करणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करतात. व्यवस्थापन कार्याच्या यश आणि अपयशाची जबाबदारी स्वतः स्वीकारतात.
डायरेक्ट केलं बंद होते ना.
अशा व्यवस्थापकांच्या कार्यपद्धतीला एकतांत्रिक व्यवस्थापन शैली असं म्हणतात. तर जे व्यवस्थापक स्वतः निर्णय घेत असतात, व्यवसायामधील जे काही निर्णय घ्यायचे आहेत, जे काही कामं व्यवसायामध्ये करायचे आहेत, त्या कार्यासंबंधीचे निर्णय व्यवस्थापक स्वतः घेत असतील, जवळच ठेवत असतील. त्याचप्रमाणे सहाय्यकांना फक्त आदेश देत असतील की तुम्ही काम करा किंवा अशा पद्धतीने काम करा, अशा प्रकारचा आदेश देत असतील आणि फक्त सहाय्यकांच्या कार्यावर नियंत्रण ठेवत असतील, ते काम करत आहेत किंवा नाहीत, आणि जे कर्मचारी काम व्यवस्थित करत नसतील त्यांच्यावर कडक कारवाई करत असतील, त्यांना कामावरून काढून टाकत असतील, त्यांचा पगार कापत असतील किंवा अशा प्रकारची कडक कारवाई करत असतील, त्यांना निलंबित करीत असतील, तर अशा व्यवस्थापकाच्या कार्यपद्धतीला एकतांत्रिक व्यवस्थापन शैली असं म्हटलं जाते.
या शैलीचा वापर तेच व्यवस्थापक करतात ज्यांचा स्वभाव हा महत्त्वाकांक्षी असतो, म्हणजे स्वतःला जास्त महत्त्व दे, ज्यांचे व्यक्तिमत्व आक्रमक असते, तसेच ज्यांना निर्णय घेण्याची, जबाबदारी स्वीकारण्याची व सत्तेचा वापर करण्याची इच्छा असते, तसेच ज्यांना सहाय्यकांच्या क्षमतेवर विश्वास नसतो. सहाय्यकांच्या म्हणजे व्यवस्थापकाच्या हाताखाली जे कर्मचारी काम करतात त्यांच्यावर व्यवस्थापकाचा जर विश्वास नसेल तर तेच व्यवस्थापक अशा प्रकारच्या शैलीचा अवलंब करतात. यात व्यवस्थापकांना संघटनेवर प्रभावी नियंत्रण ठेवता येते. या पद्धतीचा जर वापर केला किंवा या शैलीचा जर वापर केला तर व्यवस्थापकांना नियंत्रण ठेवता येते. त्याचप्रमाणे निर्णयाची ताबडतोब अंमलबजावणी सुद्धा करता येते, कारण या शैलीनुसार व्यवस्थापक स्वतः निर्णय घेतात आणि स्वतः कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवतात आणि त्यामुळे निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा ते स्वतः करतात. त्याचप्रमाणे संघटनेमध्ये गोंधळ किंवा बेशिस्त निर्माण होण्याचा मुळीच वाव नसतो. संघटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा जर गोंधळ होत असेल किंवा बेशिस्त निर्माण होत असेल तर व्यवस्थापक स्वतः कडक कारवाई करतात आणि त्यामुळे अशा प्रकारचा गोंधळ किंवा बेशिस्त निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. परंतु हे झाले एकतांत्रिक व्यवस्थापन शैलीचे फायदे किंवा या जम होतो. व्यवस्थापक स्वतःच्या स्वार्थासाठी सुद्धा सत्तेचा अवलंब करू शकतो. त्यामुळे सहाय्यकांचे मनोबल घसरते. हाताखाली जे कर्मचारी काम करतात त्यांचं जे मनोबल आहे हे कमी होऊ शकते, निम्न प्रतीचं होऊ शकते. ठेवत असतात कर्मचाऱ्यांवर आणि व्यवस्थापकांच्या आदेशानुसार जर कर्मचाऱ्यांनी काम केलं नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई करत असतात आणि त्यामुळे पुढं जाऊन किंवा स्वतःच्या इच्छेनं समोर येऊन कोणीही काम करायला पुढाकार घेत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होतो, कारण कर्मचारी हा समाधानी राहत नाही, कारण फक्त कर्मचाऱ्यांना व्यवस्थापकांचं ऐकावं लागते, कर्मचाऱ्याचं व्यवस्थापक ऐकत नसतो आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होण्याकरिता कर्मचारी समाधानी राहणे आवश्यक आहे, ते आनंदी असणे आवश्यक आहे. कर्मचारी जर असमाधानी असतील, आनंदी नसतील तर त्यामुळे एक व्यवसायामध्ये एक प्रकारची परकेपणाची भावना निर्माण होऊ शकते. केली असून यामुळे कर्मचाऱ्यांवर प्रभावी नियंत्रण ठेवता येते. परंतु याचा जर अतिरिक्त जर वापर झाला या पद्धतीचा तर त्यामुळे कर्मचारीसुद्धा व्यवस्था करू शकत नाही. तर अशा प्रकारे पहिली पद्धत आहे ती म्हणजे एकतांत्रिक व्यवस्थापन शैली.
त्यानंतर दुसरी पद्धत आहे सर्वसामान्य दृष्टिकोन या अंतर्गत येणारी दुसरी व्यवस्थापन शैली आहे, ती म्हणजे सल्ला मसलतीवर आधारित व्यवस्थापन शैली. सल्ला मसलत म्हणजे विचार विनिमय करून, एकमेकांशी विचार विनिमय करून किंवा एका दुसऱ्यांचा सल्ला घेऊन आपल्या हाताखालील जे कर्मचारी आहेत किंवा तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांचा सल्ला घेऊन, त्यांचा विचार घेऊन जर व्यवस्थापन केल्या जात असेल तर त्याला लोकतांत्रिक व्यवस्थापन शैली असं सुद्धा म्हणतात. सल्ला मसलतीवर आधारित व्यवस्थापन शैली किंवा लोकतांत्रिक व्यवस्थापन शैली. या शैलीत सहकाऱ्यांशी सल्लामसलत करून निर्णय घेतले जातात. व्यवस्थापक जर या शैलीचा अवलंब करत असेल तर व्यवस्थापक हा आपल्या हात असतो, त्यांचा सल्ला घेत असतो. कारण प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांना काम करावं लागते आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना काम करताना कोणत्या अडचणी येतात, कोणत्या समस्या निर्माण होतात, त्या कर्मचाऱ्यांकडून ऐकून घेणंसुद्धा आवश्यक असते. या पद्धतीत कर्मचाऱ्यांच्या समस्या अडचणीसुद्धा ऐकल्या जातात, त्यांचा सल्लासुद्धा घेतला जातो की कसे विचार ऐकून घेतले जातात आणि हे विचार ऐकल्यानंतरच किंवा सल्ला घेतल्यानंतरच निर्णय घेतले जातात. व्यवस्थापक आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांबरोबर औपचारिक किंवा अनौपचारिक पद्धतीने चर्चा करीत असतात. प्रत्यक्ष सभा घेऊन किंवा परिषद घेऊन किंवा वेगवेगळ्या पद्धतीने, सभांचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या पद्धतीनुसार प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष चर्चा करीत असतात आणि आपल्या सहाय्यकांचे, आपल्या हाताखालील कर्मचाऱ्यांचे विचार जाणून घेत असतात आणि हे विचार जाणून घेतल्यानंतरच निर्णय घेत असतात आणि निर्णयाच्या अंमलबजावणीमध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिलं जाते. तर अशा प्रकारे जर एखाद्या व्यवस्थापकाचं कार्य असेल, अशा प्रकारे एखादा व्यवस्थापक जर कार्य करत असेल तर त्या व्यवस्थापकाच्या कार्य करण्याच्या पद्धतीला सल्लामसलतीवर आधारित व्यवस्थापन शैली असं म्हणतात. या व्यवस्थापन शैलीमुळे सहाय्यकांमध्ये सहकार्याची भावना निर्माण होते. सहाय्यक एकमेकांना सहकार्य करू लागतात, त्यांच्या कामावर देखरेख ठेवावी लागत नाही, जास्त नियंत्रण ठेवावं लागत नाही आणि या पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल आणि उत्पादकता वाढते. तसेच उद्योगाचा कारभारसुद्धा सुरळीतपणे सुरू राहतो. कारण निर्णय घेत असताना, कोणताही निर्णय घेत असताना कर्मचाऱ्यांचं मत, कर्मचाऱ्यांचं विचार, कर्मचाऱ्यांचा सल्ला अगोदर जाणून घेतला जातो, समजून घेतला जातो.
आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांचा सल्ला, कर्मचाऱ्यांचं मत अगोदरच जाणून घेतल्यामुळे कर्मचारी त्या निर्णयाचा विरोध करत नाही, तर त्या निर्णयाला सहकार्य करतात आणि आपल्या कामावर लक्ष देतात. तर सर्व व्यवसायामध्ये व्यवस्थापकांना सल्लामसलतीवर आधारित व्यवस्थापन शैलीचा अवलंब करणे शक्य होत नाही सर्व व्यवसायामध्ये, कारण व्यवसायाचे अनेक प्रकार आहेत आणि त्यामुळे प्रत्येक व्यवसायामध्ये या पद्धतीचा अवलंब करावा, ही पद्धत चांगली आहे म्हणून याच पद्धतीचा अवलंब करावा असं नसते. तर व्यवसायानुसार वेगवेगळ्या व्यवस्थापन शैलीचा सुद्धा अवलंब करता येतो. यामुळे कनिष्ठ अधिकारी या पद्धतीचा एकच दोष आहे, तो म्हणजे की कनिष्ठ अधिकारी आहेत किंवा व्यवस्थापकाच्या हाताखालील जे अधिकारी काम करत आहेत त्यांची अशी भावना निर्माण होऊ शकते किंवा त्यांच्यामध्ये अशी भावना निर्माण होऊ शकते की व्यवस्थापकाला म्हणजे वरच्या अधिकाऱ्याला आपण सल्ला देणं हा आपला अधिकार आहे, आपण त्याला काहीतरी सांगणं हा आपला अधिकार आहे, अशा प्रकारची भावना त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकते. आणि अशा प्रकारची भावना निर्माण होणे हे संघटनेच्या दृष्टीने हानिकारक असते आणि म्हणून प्रत्येक व्यवसायासाठी ही पद्धती अवलंबली जाणं आवश्यक नाही. ज्या व्यवसायामध्ये आवश्यकता असेल त्याच व्यवसायामध्ये या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. म्हणजे आपले जसं पॅरेंट्स पण शैली असते नाही, तर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन व मदत करतो. जसं आपले पॅरेंट्स, आपले पालक, आपले कर्मचारी यांच्यातील संबंध अतिशय चांगले असतात, बंधनकारक करत नाही. तर त्याचप्रमाणे कर्मचारीसुद्धा व्यवस्थापकावर विश्वास ठेवतात. जसं आपण आपल्या आईवडिलांवर विश्वास ठेवतो, तसंच व्यवसायातील कर्मचारी किंवा व्यवस्थापकाच्या हाताखालील कर्मचारी हे व्यवस्थापकांवर विश्वास ठेवतात आणि उत्साहाने कार्य करतात. त्यांचा व्यवस्थापकांवर विश्वास असतो आणि विश्वासानेच ते कार्य करीत असतात आणि म्हणून या शैलीला पालक व्यवस्थापन शैली असं म्हणतात. एकतांत्रिक व्यवस्थापन शैली ही वेळोवेळी ते व्यवस्थापकाशी संपर्क साधू शकतात. ज्यावेळेस व्यवस्थापकांना काम करताना अडचण येईल, कर्मचाऱ्यांना काम करताना अडचण येईल, त्यावेळेस ते व्यवस्थापकाशी संपर्क साधू शकतात.
आपल्या अडचणी सोडवून घेऊ शकतात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होते. ज्याप्रमाणे आपण काम करत असताना जर आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या आपण आपल्या आईवडिलांना सांगतो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वडिलाची जी भूमिका आहे, पालकांची जी बोलल्याप्रमाणे काम करत असतात. व्यवस्थापकावर पूर्ण विश्वास टाकून ते काम करीत असतात आणि त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होते. कारण काम करताना जर कोणतीही अडचण आली तर ते कोणत्याही वेळेस व्यवस्थापकाशी संपर्क साधतात, त्यांना आपली अडचण सांगतात आणि हे पालक व्यवस्थापन शैली. ज्या शैलीचे अधिकार दिले जातात या खालील कर्मचाऱ्यांची जबाबदारी निश्चित करत असतो, प्रत्येकाला जबाबदारी देत असतो. जबाबदारी सुद्धा दिली जाते. जबाबदारी म्हणजे त्यांना काम पण सोपवलं जाते आणि ते काम करण्याकरिता त्यांना अधिकार पण दिले जातात. वर नियंत्रण ठेवले जात नाही आणि म्हणून या शैलीला मुक्त व्यवस्थापन शैली असं म्हणतात. अधिकारी जाते, पूर्ण स्वातंत्र्य दिले जाते, त्यांना मुक्त ठेव काम सोपवलं जाते, जबाबदारी दिली जाते आणि अधिकार दिले जाते आणि तुम्ही तुमचं काम करा अशा प्रकारचं सूचना त्यांना दिली जाते. मात्र कोणत्याही प्रकारचं दडपण त्यांच्यावर आणलं जात नाही किंवा त्यांच्या ज्या हालचाली आहेत किंवा त्यांचं जे काम आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जात नाही. ते स्वतःच्या बुद्धी कौशल्याचा वापर करून व स्वतःच्या अनुभवाचा वापर करून आपल्या समस्या आपणच सोडवत शकतात. म्हणजे कोणत्या पद्धतीनं काम करायचं आहे ते व्यवस्थापकाला न विचारता व्यवस्थापकाच्या हाताखालील कर्मचारी स्वतःच्या हाताखालील जे कर्मचारी आहेत त्यांची जबाबदारी वाढते. परंतु या शैलीचा उपयोग केल्यामुळे संघटनेमध्ये व्यवस्थापकांचे स्थान गौण होऊ शकते. खालील कर्मचाऱ्यांना जर स्वातंत्र्य दिलं तर व्यवस्थापकाचं जे स्थान आहे हे स्थान कमी महत्त्वाचं होऊ शकते किंवा त्याला कोणीही मान देणार नाही, कोणी त्याला विचारणार नाही, कारण बाकीच्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्यांना पूर्णपणे सहाय्यकांवर अवलंबून राहावं लागते. कारण सहाय्यकांना स्वातंत्र्य दिलं जाते, त्यांच्या कार्यावर नियंत्रणसुद्धा ठेवलं जात नाही आणि त्यामुळे व्यवस्थापकाचं जे महत्त्व आहे हे महत्त्व कमी होऊ शकते. हाच या पद्धतीमधील एक महत्त्वाचा असा दोष आहे. परंतु आजच्या काळामध्ये उद्योगांवर अनेक नियंत्रणे लादली जातात, समर्थ झाले आहेत आणि या पद्धतीमध्ये अशा स्थितीमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे की सरकारी नियमांचे प्रत्येक उद्योगाला पालन करावे लागते. सरकार काही कायदे करत असते, काही नियम करत असते, त्या नियमांचं प्रत्येक उद्योगाला, प्रत्येक संघटनेला पालन करावे लागते.
त्याचप्रमाणे कामगार संघटनासुद्धा समर्थ झालेल्या आहेत. जर कामगारांच्या समस्या जर व्यवसायाने सोडवल्या नाही तर कामगार संघटनासुद्धा काम बंद करण्याचं किंवा संप करण्याचं हत्यार काढू शकतात. आणि अशी जी शैली आहे या शैलीचा उपयोग करणे अशक्य होत नाही. तर अशा प्रकारे पहिला जो विभाग आहे सर्वसामान्य दृष्टिकोनानुसार व्यवस्थापकीय शैलीचे प्रकार, असे चार प्रकार आहेत. हे चारही प्रकार आज आपण समजून घेतले.